नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजची व्हिडिओ आहे म्हणजे आपली रेसिपी, आणि रेसिपीला बघा आपण काय पीस समजायचो फक्त. हा बघा Dolet डोयला बघा मस्त की 1.25 किलोच आहे. तुमची तर याला काय काय बोलतात ना कमेंटमध्ये नक्की सांगा. हा बघा 1.25 किलोचा डोयला. चला आता मी तुम्हाला दाखवतो याची कटिंग करून आणि रेसिपी, आणि व्हिडिओ आहे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या आता तुम्हाला मी कापून दाखवतोय बघा. हे बघा आता आपण मासा साफ करायला सुरुवात केलेली आहे. दाखव इकडं. हे बघा तर मस्त आपण आहेत ना की खवलं काढून घेऊ. हे बघा खवलं बघा कसली मोठी आहेत बघा, जाम कडे केलं खवलं. हे बघा निघले बघा. हा काटा रोपला आपल्या पहिल्याचा काटा रोपला बघा. बघा खवलं कशी निघतात एकदम भारी, जाम ताकद लावायला लागते. पण Dolet आपला मोठा आहे ना, पटकन खवलं निघत नाही. बघा, ताकद बघा किती लावायला लागते. खवलं उठतात बघा, खालती घे, त्यांचं आपल्याला जोर लावायला भेटत नाही वरती. जामच कडे कडे निघली बघा. एकदा निघली ना सुरुवात झाली की लगेच निघतात ती.
काय झालं माहितीये?
फायनली आपली सगळे खवलं काढून झालेली आहेत. थोडीफार आहेत ते आपण काढून घेऊ पटपट. ही बघा राहिलेली आहेत ती खवलं काढली. ही बघा झाली बघा काढून आपण सगळी खवलं. आता मग आपण मासा धुवून घेऊ. खवलं काढून झाली सगळी खवलं काढली बघा. आपली खवलं काढून झालेली आहेत. आता आपण करू म्हणजे साफ. शेपटी तोडून घेऊ पहिला. शेपटी तोडली, बाकी सगळे पंख बिंख काढून घेऊ. काढले बघा. बघा आता आपला मस्त साफ करून झालेला आहे पूर्ण डोयला. जागेवर म्हणजे आता आपण कटिंग करायला डायरेक्ट. आता आपण कापत सुरुवात करू डायरेक्ट.
द्या मला इथं ताट.
बघा मधनं तुकडा पाडू.
इथं आहे बघ. तो बघ काला तवा एक मोठा मग
त्याच्यात आहे गाभोली. तर गाभोली बघा मी तुम्हाला काढून दाखवतो मस्त आहे की एकदम भारी.
बघू गाबोली आहे की नाही. माझा अंदाज आहे त्याच्यात गाबोली आहे म्हणून. हाय काय गाबोली बघू. हाय हाय गाबोली बघा मित्रांनो, गाबोली आहे बघा. तुम्हाला मी आता दाखवतो बोईट माशाची गाबोली. आता मी तुम्हाला बोईटाची गाबोली दाखवतो. हे बघा गाबोली बघा बोईटाची बघा, जराशीच आहे, जास्त नाही गाबोली, तरी पण ठीक आहे. बघा गाबोली गाबोली बघा बोईट माशाची गाबोली थोडीच आहे. हे बघा आता गाबोली काढली. आता मी तुम्हाला दाखवतो एकदम तुकड्या पाडून मच्छीच्या, एकदम भारी भारी. बोईट बघा कापून झालेला आणि बघा रक्त बघा एकदम ताजा बोईट होता. आता आपण फ्रायला तुकड्या काढू बघा.
दिलं मला.
झाली बघा आपली तुकडी. हे बघा कशी आहे बघा तुकडी. हे बघा
आम्हाला नाही बघायची.
बोईट माशाची तुकडी बघा. ठेवू आपण याच्यात ताटात पटापट आपण कापून घेऊ बोईट मासा.
चिकन फ्राय मला कापून द्या. पोरांना दे.
बोईट मासाच्या तुकड्या बघा, तुकड्या
तुकडे मना खाली करते ना पप्पा.
बघा कशा तुकड्या आपल्या बघा. बघा एकदम फ्रेश मासा आहे बघा, अजिबात मांस निघत नाही बघा तुकडीचं. बघा आता बघा एकदम फ्रेश बोईट आहे आपला, फ्रेश बोईट. तुकड्या बघा फक्त तुकड्या. बघा तुकड्या. आता ही तुकडी घेऊ म्हणजे आपण कालवणात. बघा ही अशी ठेवू असती, ती आपण कालवणात घेऊ बघा. ही फ्रायसाठी मच्छी आहे. आता कालवणासाठी बघा आपली तर डोका आणि ही तुकडे आहे बघा. आता आपण मच्छी आपण कापून घेऊ. आता आपली मच्छी कापून झाली. आता आली बघा आई मच्छी कापायला. बघा आई मच्छी कापते बघा. बघा टेक्निक बघा आईची, डायरेक्ट माऊस. वा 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 काय भारी तुकड्या बघा, फक्त तुकड्या बघा. हा हा एक नंबर तुकड्या, नुसता मांस तुकड्यांचा आहे बघा. एक नंबर बोईट मासा, फुल्ली मासाचा आहे बघा. आईने कापलाय बघा, एक नंबर जाम भारी. नुसता मांस, नुसता मांस आहे बघा. कापते बघा कशी आई, कडक मध्ये एकदम. आई बघा पहिला आपल्या आईचा मच्छीचं दुकान होतं ना आई. बघा आईचा मच्छीचं दुकान होतं पहिला. कापते बघा, आईला माहिती आहे मच्छी कापाची. हे बघा आपण पण आईकडनंच शिकलो मच्छी कशी कापाची. बघा तुकड्या बघा, एक नंबर. हे बघा तोंडाला पाणी सुटलं बघा बघून तुमच्या मच्छी बघा कसा भारी आहे. बघा तुम्ही तुकड्यांची मजा घ्या, आम्ही रेसिपीची मजा करू. तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, काय मागू नका. काय बघा सकाळी आम्ही गेलो 4 वाजता उठून मच्छीला, पप्पा आणि मी. आणलाय बघा बोईट मासा पकडून 4 वाजता. एकच भेटला, जास्त भेटली नाही. व्हिडिओ करायला का आपली जमली नाही फिशिंगची. बघा बघा तुकड्या, बघा फक्त तुकड्या. चला आता तुम्ही बघितलं असाल आपण कसा मासा कापला. बघा आता मस्त की आपण धुवून धुवून घेऊ आणि तुम्हाला दाखवू. बघा अजून बघा डोका कापायचा आहे आपला, डोका पण घेतला बघा आईने कापाला. हे बघा कापला बघा, डायरेक्ट आईने घावा टाकला. हे बघा डायरेक्ट डोका आहे ना, कोणाकोणाला खायला आवडतो ना ते पण आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर डोकालाही आवडतो माशाचा खायला. बघा एक नंबर कापला बघा आईने मस्त की. चला आता कापताना मी तुम्हाला काय जास्त दाखवत नाही, नाही तर आपली व्हिडिओ होईल मोठी. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला आता तुम्हाला दाखवतो मच्छी धुताना वगैरे आणि रेसिपी आपली. चला आईने घेतलं बघा मच्छी धुवाला. हे बघा आईने आधी मच्छी धुतलेली तर आपल्याला व्हिडिओ करायला जमली नाही म्हणून बघा आईने परत घेतली पाण्यात काढण्यासाठी. आणि इकडे बघा ही फ्रायला मच्छी आहे ना ही, हे बघा तुकड्या बघा फ्रायच्या. पकोडेवाली खूप पकोडे तळते बघा. मला ते घेऊ नका पण मी हिला आता घेतलीच मुद्दाम, आता मी टाकणार व्हिडिओमध्ये. बघा कोणाकोणाची अशी बायको बोलते ना व्हिडिओमध्ये घेऊ नका, त्यांनी पण आपल्याला कमेंट नक्की करा. इकडे बघा आई पण बघा मच्छी धुते, मच्छी आली धुवून आता मस्त घे बघा फ्रायसाठी मच्छी बघा. बघा चला आता मी तुम्हाला डायरेक्ट रेसिपी दाखवू. आता आईने बघा सुरुवात केलंय, बघा तेल टाकलंय आपल्याला जेवढं पाहिजे तेवढा. हे बघा आई करते बघा रेसिपीची सुरुवात. हे बघा आई बघा किती 4 पल्ल्या टाकल्यात तेलाच्या. हे बघा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढं आईने तेल टाकलेलं आहे. आणि इकडे बघा लसूण आहे आणि इकडे बघा मच्छी घेतली आहे. मच्छीमध्ये बघा आईने डायरेक्ट मीठ टाकलं आहे जेणेकरून मच्छी आहे ना ती फुटत नाही. हे बघा मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे आईने, जेव्हा आपण कोलबंची करपालींचा कालवण केलेलं ना तेव्हा. हे बघा चला बघा मस्त बघा बोईट मासे काले कालजी आणि इकडे बघा पेर, हे बघा पेर बघा
आवतावर टाकायचे नाही तर फुटेल.
हे बघा बाजूला काढून ठेवली. आईने घेतला लसूण, आता जेवढा पाहिजे तेवढा घेतला आईने हातात टाकला बघा. आवाज बघा आवाज. <coughs> हे बघा लसूण टाकला आईने. आई बघा लगेच मच्छी टाकायला घेतली आईने, लगेच मच्छी आई. हे बघा आणि बघा त्याच्यासोबतच मीठ टाकलंय जेणेकरून मच्छी आहे ना ती फुटणार नाही. आणि आवाज घ्या मच्छीचा फक्त आवाज एक नंबर.
5 मिनिटं वाफ.
हे बघा आता आईने बघा 5 मिनिटं वाफेवर ठेवलाय. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता भेटू 5 मिनिटांनी. बघा आईने घेतलं म्हणजे मच्छीसाठी वाटण आलं आहे, लसूण आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि टॅमॅटो आणि इकडे बघा काला खोबरा सगळा एकत्र घेऊन आता आपण पेस्ट करू. बघा आई टॅमॅटो कापते बघा. आईने सगळा मसाले टाकलेले आहेत वाटणामध्ये. आता करू आपण पटकन पेस्ट.
आता आई बघा झाकण उघडायला आलेली आहे. झाकण उघडला बघा, मच्छी बघा मस्त उकडलेली आहे आणि वास बघा एकच नंबर सुटलाय बघा. हा एक नंबर बघा, एक नंबर दिसतंय आपली मच्छी.
आमचा घरगुती
हा घरगुती मसाला आहे, तिखट टाकला बघा आईने. सर्व मसाले मिक्स आहेत. हा एक मसाला टाकला ना की कुठलेच मसाला टाकायची गरज नाही बघा. मसाले बघा मस्त एक टाकले आहेत, धना पावडर पण टाकलेली हे बघा. आणि आपला स्पेशल मसाला आहे घरातला, हा कोणाला सांगणार नाही कारण की हा आहे ना सेक्रेट मसाला आहे आपला. बघू हळद, आता हळद राहिलंय बघा, आपल्या आईने हळद टाकली नाही म्हणून आपण आईला आठवण करून दिली, हळद राहिलंय. हे बघा हळद पण टाकली बघा. कलर बघा, वास बघा एक नंबर येतोय. हा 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 भारी. आता आई बघा मस्त की मिक्स करून घेईल. हे बघा ही सगळी आईची पद्धत आहे बघा, मिक्स बघा कशी करते. तिकडे बघा मच्छी चिकटली केली बघा मिक्स मच्छी. 2 मिनिटं बघा वाफेवरती ठेवलं आईने.
मच्छी मसाला खेचण्यासाठी.
हां बघा मसाला आहे ना तो खेचण्यासाठी मच्छीला. आपले आता 2 मिनिटात झालेले आहेत आणि आई बघा आता झाकण उघडायला आलेली आहे. झाकण बघा उघडला आणि वास बघा मच्छीचा एकच नंबर आला. आहा एक नंबर. बघा तो गरम पाणी होता तोच टाकलाय बघा मच्छीमध्ये, जेणेकरून मच्छीची टेस्ट आहे ना ती बदलणार नाही. आणि एका साईडला बघा शेगडीवरती आपला गरम पाणी घेतलं आहे आईनी आणि जेवढा आपला रस्सा पाहिजे ना तेवढा आईनी पाणी टाकलं आहे बघा. आता बघा मस्त की कलर बघा एक नंबर दिसतोय. आणि बघा वरून बघा आईने आपली बोटीची गाबोली टाकली आहे. आणि आता आई आले म्हणजे वाटण टाकण्यासाठी बघा, जो आपण मगाशी वाटण केलेला तोच वाटण बघा आई टाकायला आलेले आहे. आता काढते बघा वाटण बघा आईने वाटण टाकलं बघा कालवण मस्त की मिक्स.
घातलं एकजूट केलेलं आहे आईने.
आणि आजूबाजूला पण उडवलं आईने आपले बघा, जो राहिलेला आहे झाकणात तो पण आईने बघा वाटण पूर्ण टाकलं आहे कालवणामध्ये.
बघा मस्त मसाले बघा आईने वाटण टाकलाय आणि आई बघा आता मसाले मस्त मिक्स करते.
बघा आईने आता घाटी मारायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून आपला वाटण आहे ना तो मस्त की मच्छीला मिक्स होईल आणि पूर्ण कालवणात शिजून जाईल बघा.
आणि हा बघा डोका, डोका तर आपल्याला लयच आवडतो आणि कोणा कोणाला आवडतो ना ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मच्छीचा कलर बघा कसा आला आहे, एक नंबर.
दररोजची मजी मस्ती मजाक.
तुकड्या बघा आणि डोका बघा बोटाचा, असा डोका कोणाकोणाला खायला आवडतो ना ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा.
वा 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 वा, भारी भारी, एक नंबर बघा, कडकमध्ये एकदम बघा कलर बघा कसला सुटला लगेच काढून आला एक नंबर.
हे बघा डोका, मला तर लय आवडतो डोका. हे बघा करते बघा आई मस्त की मिक्स, एक नंबर वास एक नंबर येते भारी. आता एका साईडला मच्छी शिजते आणि एका साईडला बघा आईने घेतलं म्हणजे मच्छी फ्राय करण्यासाठी आईने मस्त की लिंब पिल्लेलं आहे, ते हळद टाकलं आहे, मसाला टाकलेला आहे बघा आईने मस्त की. आणि हा थोडा वरून टाकला म्हणजे चिकन मसाला टेस्ट करण्यासाठी. आणि आईने बघा मस्त की तुकड्या मिक्स करून घेतलेत मसाल्यामध्ये, जेणेकरून मसाला आहे ना पूर्ण मच्छीला लागेल. ते बघा चिंच दाखव इकडं, हे बघा चिंच घरगुती बघा.
घरगुती.
या चिंचेशिवाय आपल्या कालवणाला चवच नाही, एकच नंबर. आगरी कोळींच्या घरात आहे ना चिंच आणि आंबोशी भेटणारच भेटणार कालवणामध्ये. काय बोलते आई? हो का? हो. आता बघा आपला कालवण पण मस्त रेडी झालेला आहे. आणि इकडे बघा आता आपण करू म्हणजे बोईट मसा फ्राय. बघा आईने घेतला म्हणजे आता फ्रायला तवा. आणि हे बघा या तुकड्या बघा फ्राय करायला तव्याला. तर आता बघा आपण मस्त टाकू. बघा आता आईने घेतलं म्हणजे तुकड्या टाकाला तव्यामध्ये. इकडे बघा एक तुकडी टाकली. बघा आवाज घ्या, आवाज फक्त फ्रायचा एक नंबर. हे बघा नुसता मांस, नुसता मांस, मांस.
बघा एका साईडला फ्राय होते आणि हे बघा इकडे एका साईडला कालवण पण होते आपला. टाकल्या बघा तुकड्या. आता कालवण आपलं मस्त की रेडी झालेलं आहे. आता फक्त फ्राय व्हायची बाकी आहे. बघा आपले फ्राय आहे ना ते आता एका साईडने शिजलेले आहे. आई बघा तुकड्या पलटी करते आणि बघा कलर बघा कसला भारी आलाय गोल्डन फ्रायला. हे बघा एक साईडने कलर बघा एकदम एकदम भारी गोल्डन कलर. हे बघा मस्त तुकडा बघा आईने घेतलं म्हणजे आता पलटून सगळ्या. आपली बघा फ्राय पण मस्त की झालेली आहे आणि कालवण पण मस्त की आपलं झालेलं आहे. आता बसू म्हणजे आपण जेवण्यासाठी. आता आपला कालवण पण मस्त की झालेला आहे बघा. आईने झाकण काढलेलं आहे, परत ठेवलं बघा काढला. आणि बघा वास बघा एकच नंबर येते कालवणाचा आणि कलर बघा कालवणाला जाम भारी. हे बघा झाला बघा आपला कालवण. एका साईडला बघा आपला कालवण झालाय आणि एका साईडला बघा आपली फ्राय पण रेडी झालेली आहे. आता मग ती बसू आपण जेवणासाठी. हे बघा तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही घेतो जेवणाची मजा. तर फायनली आपलं जेवण मस्त की झालेलं आहे आणि कालवण पण झाली, फ्राय पण झाली. आता आपण टेस्ट करून बघू कसे झालंय. भाकरी बघा, आपला आवडता डोका, कालवण. एक नंबर. चिंच टाकलं चिंच एक नंबर आंबट कालवण झालंय आणि कालवण पण बाहेर झालंय. आणि इकडे बघा ही फ्राय आपली, हे बघा बोईटची फ्राय. फ्राय खाऊन पण बघू. बघा फ्राय मच्छी
तू पण बस ना इथं.
एक नंबर. बोईटाला एक नंबर टेस्ट आहे. ताजा बोईट भेटलेला एकदम मस्त की आपल्या जाळाला आणि तोच आपण बनवला एक नंबर. चला तुम्ही व्हिडिओची मजा घ्या, मी आता जेवतो आणि भेटतो नंतर. Bye bye. Finally तुम्ही बघितलं असेल आपली रेसिपी एकच नंबर झाली आणि जेवण तर एकच नंबर झाला, कालवण मस्त की आंबट आंबट झाला. जर तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. चला भेटू असेच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.